आज आपण कच्च्या बटाट्यापासून अगदी झटपट होणारा, कोणतेही झंझट न करता कुरकुरीत जाळीदार असा आलू डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी येथे मी एक कप एकदम बारीक असा रवा घेतलेला आहे. एकदम बारीक रवा घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये चार मोठे चमचे मैदा घालायचा आहे. मैद्याच्या ऐवजी ते तुम्ही गव्हाचं पीठ किंवा बेसनचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. एक मिनिटभर वाटायचं. आता हे वाटून झालेलं आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. त्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये येथे एक मोठा चिरलेला बटाटा घेतलेला आहे, तो घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची, आल्याचा तुकडा, जिरे एक पाव चमचा. आता हे सगळं बारीक असं पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर इथे वाटून झालेलं आहे. आता नेक्स्ट स्टेपमध्ये जे आपण वाटून घेतलेला रवा होता त्यामध्ये हे बटाट्याचं मिश्रण घालायचं आहे. हळूहळू थोडं थोडं पाणी करत करत आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर एक लाईक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे मी थोडं थोडं करत पाणी मिक्स केलेलं आहे. आपण जसं डोस्याला बॅटर बनवतो त्या पद्धतीने बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चार मोठे चमचे दही घालते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं चांगलं हे फेटूनसुद्धा घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता डोस्याला जसं आपण बॅटर बनवतो त्या पद्धतीने ते याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता हे दहा मिनटं आपण तसंच ठेवून देऊयात. आता त्यासाठी लागणारी येथे आपण तोपर्यंत चटणी करून घेऊयात. तर इथे मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे ओलं, त्यानंतर थोडं भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. एक ते दोन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, जास्त घालत नाही, नाहीतर उग्र वास येतो. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि तीन ते चार काळे मिरीचे दाणे घालायचे, याने खूप चांगली टेस्ट येते. चवीनुसार मीठ घालायचं आणि येथे आता स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्यावर जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि हिंगची फोडणी द्यायची आहे. तर इथे आपली मस्त अशी खोबरं आणि शेंगदाण्याची चटणी तयार होते.
तर दहा मिनटं झालेले आहेत आणि बॅटरसुद्धा आपलं चांगलं फुललेलं आहे. यामध्ये एक अर्धा चमचा इनो घालायचा आहे. इनोच्या ऐवजी इथे तुम्ही बेकिंग सोडा अर्धा चमचासुद्धा घालू शकता. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून चांगलं घ्यायचं आहे. एक ते दोन मिनटं चांगलं फेटून घ्यायचं. तवा इकडे ऑलरेडी गरम करायला ठेवलेलाच होता. त्यावर थोडंसं पाण्याचे शिंतोडे उडवायचे आहेत आणि आता हे आपण पुसून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण हे डोस्याचं बॅटर सोडून देणार आहोत. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे सुरुवातीला. ज्यावेळेला आपण डोस्याचं बॅटर पसरून घेतो त्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम ही मोठी करायची, म्हणजे डोस्याला छान जाळी येते. आता एक मिनिटभर आपण हे चांगलं भाजून घेऊयात. त्यानंतर त्यावर तेल पसरून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुमच्या चॉईसनुसार तुम्ही ते वापरू शकता. तुम्ही पाहू शकता मस्त डोस्याला जाळी सुटलेली आहे. आता हा डोसा खालून छान खरपूस असा भाजला गेलेला आहे. आता हा आपण परतून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा जाळीदार आणि कुरकुरीत डोसा झालेला आहे. तर दुसरा डोसा पण आपण अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि डोसा पसरून घ्यायचा आहे. डोसा पूर्णपणे पसरून झाला की लगेचच गॅसची फ्लेम ही मोठी करायची, म्हणजे डोसाला छान अशी जाळी येते. एक मिनिटभर भाजून झाल्यानंतर त्यावर तेल पसरून घ्यायचं आणि डोसा छान असा खरपूस भाजून घ्यायचा. तर इथे आपला दुसरा आलू डोसासुद्धा तयार झालेला आहे. अगदी कमी मेहनतीमध्ये कोणतेही झंझट न करता अगदी पटापट तयार होतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर ते तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार कुरकुरीत आलू डोसा तयार झालेला आहे.